The Daily Update News.
आनंद बुद्ध विहार रत्नापूर ढेका येथे बुद्ध मूर्ती रूप स्थापना. बुद्ध रूप स्थापना दिनांक 11 रोज बुधवारला पूज्य भंते धम्मवंशजी यांचे हस्ते आनंद बुद्ध विहार रत्नापूर येथे करण्यात आली आहे. या कार्यक्रमाचे संपूर्ण आयोजन राहुल काळे मोझर यांनी केले असून सूत्रसंचालन श्रुती अमोल खंडारे हिने केले. सर्व ग्रामस्थांना भोजन दान करण्यात आले. त्यानंतर परिसंवाद झाला. मानवी जीवन आणि बुद्ध धम्म या विषयावर हरिदासजी मेश्राम साहाब, अध्यक्ष राहुल काळे यांनी आपले विचार मांडले आणि रात्री 7 वाजता बुद्ध भीम गीतांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम राहुल काळे आणि संजय मोझर यांचा बहारदार कार्यक्रम संपन्न झाला. समस्त गावकरी यांनी सहभागी होऊन कार्यक्रम यशस्वी केला. यामध्ये प्रामुख्याने हिम्मतराव गायकवाड, अमोल खंडारे, सिद्धार्थ खडसे, आचल दातार, भूषण गायकवाड, रोशन गायकवाड, सुमित गायकवाड, महिला उपशिका ज्ञानुबाई खडसे, पंचशिला खंदारे, प्रतिभा खंदारे, प्रतिभा खडसे, सोनाली खंदारे, बेबी दातार, प्रभा भगत, कानपत्राबाई भगत सर्व गावकरी होते. या कार्यक्रमाची सर्व जबाबदारी राहुल काळे यांनी परिश्रम घेऊन पार पाडली.
दिनांक 11 जूनला जो आनंद बुद्ध विहार रत्नापूर ढेका येथे जो कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं की तिथे त्या विहारामध्ये बुद्धरूप मूर्तीची स्थापना करण्यात आली आणि या कार्यक्रमाला जे ग्रामस्थानी व आजूबाजूच्या खेड्यातील लोकांनी जे सहकार्य केलं, मोलाचं धम्मदान देऊन जे जे सहकार्य केलं ते नक्कीच वाखाणण्याजोगं आहे. आणि माझ्याकडे मी राहुल काळे माझ्याकडे एक जबाबदारी दिली त्या गावातल्या लोकांनी की या कार्यक्रमाला यशस्वी कसं करता येईल. त्यामुळे मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या समानतावादी, विज्ञानवादी आणि अशा विचाराच्या या धम्माचा प्रसार प्रसार कसा व्हावा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक स्वप्न होतं की मी भारत बौद्धमय करेन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घारीचा वाटा न उचलता एक सूक्ष्म असा हे माझं छोटंसं कार्य म्हणून मी त्यांना सहकार्य केलं. आणि यामध्ये खरोखर गावातील लोकांचं तर सहकार्य लाभलंच, परंतु जे आमचे नेरचे UTVचे प्रतिनिधी आहे निलेशजी वंजारी यांचंसुद्धा मोलाचं सहकार्य लागलं. त्यामुळे मी UTVच्या टीमचं व जे सर्व उपासक उपासिका या कार्यक्रमाशी अहोरात्र झटले त्यांचं सर्वांचा आभार मानून मनपूर्वक अभिनंदन करतो आणि सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम करतो. जय भीम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.